बल्लूला आम्ही कोणीच पाहिले नव्हते. रोज भल्या पहाटे आपल्या दाराच्या फटीतून वृत्तपत्राची घडी सरकवणारा कोण असतो, हे आपल्याला कुठे माहीत असते? आपण जेव्हा गाढ झोपेमध्ये असतो, तेव्हा हळूच कोणीतरी ते वृत्तपत्र आणून टाकते, एवढेच आपल्याला ठाऊक असते. पण अगदी योगायोगाने त्या दिवशी वृत्तपत्रांची गाडी उशिरा आल्यामुळे रोज आमच्या दाराखालून पेपर सरकवणारा बल्लू आम्हाला भेटला. आम्ही सारे त्याची जशी काही वाटच पाहत होतो. ताजी बातमी वाचण्यासाठी प्रत्येकच जण उत्सुक असतो. त्या दिवशी आम्हीही पेपरची वाट पाहत होतो. तेवढ्यात बल्लू दारात डोकावला. दहा अकरा वर्षांचे वय, सावळा तजेलदार वर्ण, तरतरीत चेहरा आणि पाणीदार डोळे, चपळ हालचाली. पेपरची घडी त्याने दारातून आत टाकली. किंचित घुटमळला आणि तो म्हणाला, "थोडे पाणी मिळेल प्यायला? " आम्ही चहा पीत होतो. मी विचारले, "चहा पितोस? "नको, पाणी द्या." का कुणास ठाऊक, पण मला त्या मुलामध्ये काही वेगळेपणा दिसला. त्याने आत यावे, पाणी प्यावेच, पण आमच्याबरोबर थोडा चहाही घ्यावा. असे मला वाटले. मी त्याला पाणी दिले. ते तो गटागट प्याला. मग त्याने कपाळावरचा, मानेवरचा घाम खिशातल्या रुमालाने टिपला आणि म्हणाला, "सकाळीच तहान लागली, कारण पेपर टाकण्यासाठी धावत गेलो ना घरोघरी. धावत का जावं? सावकाश जावं. पेपर उशिरा आले तर तुमच्यासारख्या साहेबलोकांना ऑफिसात जाण्यापूर्वी पेपर मिळायला हवा, म्हणून धावत आलो. झालंच तर मलाही शाळेत जायला उशीर झाला असता. तू शाळेत जातोस? "हो, सहावीत आहे. "कुठल्या शाळेत जातोस? "म्युनिसिपाल्टीच्या. "तुझे नाव काय? "बल्लू. "छान आहे तुझे नाव. बल्लू." मी त्याचे नाव दोन-तीन वेळा तोंडात घोळवले. शाळेतलं नाव बल्लव, पण मला बल्लूच छान वाटतं.
बल्लू गमतीदार हसला तेव्हा त्याचे मोत्यासारखे चमकदार स्वच्छ दात दिसले. मग बल्लू काखेत पेपरांची चळत घेऊन लगबगीने जवळजवळ पळतच निघून गेला. जाताना हसत हसत म्हणाला, "जातो, उशीर होईल." नंतर बल्लू सकाळचा दिसला नाही. आम्ही सकाळी उठण्यापूर्वी तो पेपर टाकून निघून जायचा. पण एके दिवशी रविवारी तो अवचित उगवला. दुपारी बाराचा सुमार होता. दूरदर्शनवर पशुपक्ष्यांवर आधारित चित्रमालिका लागलेली होती व घरातील लहान-मोठे सर्वजण ती पाहण्यात रंगून गेले होते. तोच बल्लू येऊन तेथे हजर झाला. सगळ्यांबरोबर तोही ती मनोवेधक चित्रमालिका पाहू लागला. चित्रमालिका संपल्यावर मी बल्लूला विचारले, "बल्लू, तू केव्हा आलास?" "आत्ताच. सगळे प्राणी पाहायला मिळाले. त्यासाठीच मुद्दाम इथे आलो. झालेच तर बिल." हातातल्या फायलीतून आमचे पेपरचे बिल काढून माझ्या हाती देत तो म्हणाला. "तुला आता बिल गोळा करायचे काम मिळाले वाटते?" मी त्याच्या हाती पैसे देत म्हणालो. "म्हणजे शेटजींनी तुला बढती दिली?" बल्लू पूर्वीसारखा प्रसन्न हसला. त्याचे हास्य खरोखरच फार सुंदर होते. "हो. माझं गणित चांगलं आहे. मी हिशोब बिनचूक करतो. म्हणून शेटजींनी हे बिलाचं काम मला दिलं." "किती बिलं बनवतोस?" "मी पन्नास बनवतो. त्याशिवाय कॉलेजमध्ये शिकणारे आणखी विद्यार्थीही बिलं बनवत असतात." "तुला पगार किती मिळतो बल्लू?" "शंभर रुपये." तो ऐटीने म्हणाला. "घरी कोण कोण आहे तुझ्या?" "आई, वडील आणि दोन लहान भावंडे. वडील गिरणीत होते. संपात त्यांची नोकरी सुटली." जणू मी काही पुढचे प्रश्न विचारीन हे ओळखून बल्लूने सविस्तर माहिती दिली. आमच्या घरापलीकडे असलेल्या झोपडपट्टीतल्या अनेक गरीब कुटुंबांतील एका कुटुंबातला बल्लू होता. शाळेत जाऊन अभ्यास करत होता. शिकता शिकता मेहनत करून दरमहा शंभर रुपयांचा हातभार घरच्या संसाराला लावत होता. बल्लूने विचारले, "दर रविवारी मी या वेळेला तुमच्या घरी आलो तर चालेल का रे? ही प्राण्यांची मालिका आहे ना, ती मला खूप आवडते. ती पाहण्यासाठी मी येईन. संपली की निघून जाईन." "तुझ्या घराशेजारी कोणाचा टीव्ही नाही? आमच्या वस्तीत दोघांकडे एक दोघांकडे आहेत, पण ते दार लावून घेतात. माझी आई कामाला जाते त्या शेटजींकडे तुमच्या सारखा टीव्हीसारखाच मोठा रंगीत टीव्ही आहे. तिथं एकदा मी आईबरोबर गेलो होतो तर ते आईला रागे भरले. म्हणाले, मोलकरणीच्या मुलासाठी आम्ही टीव्ही लावत नाही. बोलता बोलता त्याला गहिवरून आले. तो गप्प राहिला. ठीक आहे, तू दर रविवारी येत जा इथे टीव्ही पाहायला बल्लू. बल्लूचा चेहरा खुलला आणि तो आनंदाने उड्या मारतच निघून गेला. पुढल्या रविवारी पशुपक्ष्यांवरील चित्रमालिका सुरू होण्यापूर्वी मिनिटभर आधी येऊन हजर झाला. त्या दिवशी कुत्र्यांविषयी माहितीपूर्ण घटनांच्या आधारे एक मनोरंजक टीव्ही कार्यक्रम दाखवला जाणार होता. टीव्ही बंद केल्यावर बल्लू जायला निघाला. जाण्यापूर्वी तो किंचित घुटमळला आणि त्याने मला हळूच विचारले, "तुम्ही लेखक आहात ना?" बल्लूचा हा प्रश्न मला अनपेक्षित होता. मी त्याला उलट विचारले, "तुला कोणी सांगितलं? तुमच्या नावाची पाटी आहे ना दारावर. मी पेपर टाकायला पहिल्यांदा इथं आलो तेव्हाच ओळखलं होतं. आम्हाला पाचवीला धडा होता तुमचा, मोतीचा." मला बल्लूचे अधिकच कौतुक वाटू लागले. मी त्याला माझ्याजवळची गोष्टींची आणि चित्रांची काही पुस्तके भेट म्हणून दिली. तो फारच खूश झाला आणि म्हणाला, "मला गोष्टी वाचायला खूप आवडते.
त्यानंतर बल्लू दर आठवड्याला आमच्याकडे टीव्ही पाहायला येऊ लागला. अधूनमधून तो बिलाच्या वसुलीलाही येई. हल्ली तो सकाळी पेपरचे वाटप करत नव्हता. त्याची हुशारी पाहून शेठजींनी त्याला वृत्तपत्रांच्या गाडीतून आलेल्या निरनिराळ्या पेपरचे विभागवार वाटप करून त्या साऱ्याचा हिशोब ठेवण्याचे अधिक जबाबदारीचे काम दिले होते. बल्लूच्या वयाच्या मानाने ते काम जोखमीचे होते. पण बल्लू ते दक्षतापूर्वक आणि प्रामाणिकपणे करत होता. जेव्हा त्याच्या वयाची मुले साखर झोपेत असतात, तेव्हा बल्लू आपल्या कामात गुंतलेला असे. टीव्हीवर प्रदर्शित होणारी पशुपक्ष्यांवरील मालिका बंद झाली तरी बल्लू आमच्याकडे अधूनमधून येतच राहिला. आमच्या घरातील सर्वांची त्याच्याशी एक प्रकारची जवळीक निर्माण झाली. एक दिवस मी लिहिलेले पुस्तक घेऊन तो आला अन् म्हणाला, "किती छान वाटते हे पुस्तक वाचताना. तुमचं कोकण किती सुंदर असेल नाही? " मी म्हणालो, "प्रत्येकाला आपला गाव सुंदर वाटतो. तुझाही गाव असेल ना कुठेतरी? कोकणात नसला तरी देशावर, मराठवाड्यात, विदर्भात कुठंतरी तुझ्या आईवडिलांचं खेडं असेलच. तू तिथं गेलास तर तोही मुलूख तुला सुंदर वाटेल. " "आम्हाला गावच नाही," तो उदासपणे म्हणाला. "माझे आईवडील खेडे सोडून मुंबईत आले त्याला खूप वर्षं झाली. माझा जन्म तर इथलाच. डोंगर, नदी, कुरणं, झाडं, वेली, झाडांवर स्वच्छंद रमणारे पक्षी यांपैकी मी काहीही कधीच पाहिलेलं नाही. मग थोडा वेळ थांबून तो एकदम म्हणाला, "मला न्याल तुमच्या गावी? तुमच्या कौलारू घराच्या अंगणात रात्री पडणारं चांदणं मला पाहायचं आहे. मुंबईत आम्ही कधी पौर्णिमेचं चांदणं पाहिलं नाही. " "बल्लू, मी नेईल तुला माझ्याबरोबर माझ्या कोकणातल्या गावी. तिथं तुला चांदणं पाहता येईल. चांदण्यात मनसोक्त बागडता येईल. " "खरंच? " विश्वास न बसल्यासारखे त्याने मला विचारले. मी म्हणालो, "खरंच.
बल्लूच्या डोळ्यांत त्यावेळी मी पौर्णिमेचे चांदणे जणू पाहत होतो. त्यानंतर लवकरच आम्ही घर बदलले आणि दूरच्या उपनगरामध्ये राहायला गेलो. त्या गडबडीत बल्लूला भेटायचे राहूनच गेले. तोही त्या मुदतीत का कुणास ठाऊक फिरकला नाही. बल्लूला दिलेले वचन माझ्याकडून पूर्ण होण्याचा योग नव्हता. त्यानंतर बरेच दिवस लोटले. बल्लूच्या आठवणी पुसट होत गेल्या. नवी जागा, नवा परिसर, नवी कामे, नवी माणसे यात चिमुकल्या थेंबासारखा कधीतरी भेटलेला बल्लू हळूहळू हरवून गेला. असेच दिवस उलटत होते आणि एके दिवशी अचानक बल्लू पुन्हा भेटला. विद्यार्थ्यांसाठी एका मासिकाने लेखनाची स्पर्धा जाहीर केली होती. अनेक नामांकित शाळा शाळांतील विद्यार्थ्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. निर्णय जाहीर झाला. त्या स्पर्धेतील विजेत्या बाललेखकांच्या पारितोषिक वितरणासाठी मला संयोजकांनी प्रमुख अतिथी म्हणून बोलावले होते. मी स्पर्धेचा निर्णय पाहिला. पहिले पारितोषिक मिळवणाऱ्या विद्यार्थी लेखकाचे नाव होते कुमार बल्लव कदम. आणि त्याच्या लेखाचे शीर्षक होते, मला न भेटलेले अंगणातील चांदणे. त्या निबंधावरून मी नजर फिरवली. बल्लवने सुरेख अक्षरात लिहिले आहे. माझं एक चिमुकलं स्वप्न आहे. कोकणात किंवा कुठेही मुंबईच्या बाहेर खेड्यात आपलं एक छोटंसं कौलारू घरकुल असावं. त्याला टुमदार अंगण असावं. त्या रात्री अंगणात चंद्राचं शुभ्र शीतल चांदणं रांगत रांगत यावं नि मी त्याला कडेवर उचलून घ्यावं. बक्षीस घेण्यासाठी बल्लू समोर आला. मघापासून त्याला पाहण्यासाठी मी आतुर झालो होतो. गेल्या तीन साडेतीन वर्षांनंतर बल्लू किती वेगळा दिसत होता.
अशक्त, उंच आणि हडकुळा. बल्लूला त्याच्या चमकदार, प्रसन्न हास्यामुळे व पाणीदार डोळ्यांमुळेच मी ओळखू शकलो होतो. बल्लूने माझ्या हातून बक्षीस स्वीकारले. मी त्याच्या पाठीवरून कौतुकाने हात फिरवला. त्याने मला खाली वाकून नमस्कार केला व म्हणाला, "सर, मला तुमचा पत्ता हवा." मी माझ्या पत्त्याचे कार्ड त्याला दिले आणि म्हणालो, "भेटायला ये या पत्त्यावर. आपल्याला गावी चांदणं पाहायला जायचं आहे ना?" पण बल्लू आलाच नाही. त्याऐवजी एके दिवशी त्याचे पत्र आले. त्याने आपल्या सुरेख, वळणदार अक्षरात लिहिले होते, प्रिय सर, तुम्ही मला वाचनाची गोडी लावलीत. त्यामुळे मला लिहायची हौस वाटू लागली. तुम्ही चांदणं दाखवायला गावी नेणार होता मला, ते मी विसरलो नव्हतो. त्याचीच गोष्ट लिहिली न् पहिलं बक्षीस मिळालं. खरे तर हे सारे तुमच्यामुळेच. तुमचे किती आभार मानू सर? मी दहावीच्या वर्गात आहे. पण मध्ये खूप घडामोडी घडल्या. माझे बाबा वारले. आई खूप आजारी असते. मी रात्रशाळेत शिकतो, दिवसा नोकरी करतो. आई, भावंडं यांची सारी जबाबदारी आता माझ्यावर आहे. तेव्हा मला तुमच्याबरोबर गावी येता येणं शक्यच नाही. कधीच शक्य नाही. सर, काही लोकांच्या आयुष्यात त्यांना उन्हातूनच चालावं लागतं. चांदणं त्यांना भेटतच नाही. तसंच माझं झालं असेल का? पण तुम्ही मायेनं, आपुलकीनं म्हणजेच माणुसकीनं वागवलं. त्यातच चांदण्यांचा एक कवडसा मला भेटला, तो पुरेसा आहे. तुमचा नम्र बल्लू उर्फ बल्लव कदम. मी पत्रावर बल्लूचा पत्ता शोधू लागलो, पण बल्लूने पत्ता लिहिलाच नव्हता.